Prem developers and construction Jat. आनंदाची सुरुवात करा आजच आपल्या हक्काचे घर, प्लॉट बुक करून. संपर्क कृष्णात कोळी सर, मोबाईल नंबर चौऱ्याण्णव तेवीस एक्क्याऐंशी शून्य दोन शून्य आठ, त्र्याहत्तर त्र्याहत्तर सहासष्ट शून्य आठ अठ्ठ्याऐंशी. आपण पाहत आहात जत मराठी न्यूज. जत तालुका जिल्ह्यात अव्वल ठरला, तहसीलदार प्रवीण धानोरकर यांचा विशेष गौरव. सांगली जिल्ह्यातील प्रशासकीय कामकाजाच्या मूल्यांकनासाठी मंत्रालय, मुंबई येथे अप्पर मुख्य सचिव माननीय विकास खारगे यांच्या अध्यक्षतेखाली आढावा बैठक आयोजित करण्यात आली. या बैठकीत जत तालुक्याने उल्लेखनीय प्रगती करत संपूर्ण जिल्ह्यात प्रथम क्रमांक पटकावला आहे. या यशाबद्दल जत तालुक्याचे तहसीलदार माननीय प्रवीण धानोरकर यांना विशेष पुरस्कार प्रदान करून सन्मानित करण्यात आले. तालुका प्रशासनाने विविध शासकीय योजना, उपक्रम आणि जनहिताच्या कार्याची प्रभावी अंमलबजावणी करत तालुक्याच्या विकासाला चालना दिली आहे. जत तालुक्याच्या प्रशासनाने शिक्षण, आरोग्य, पाणीपुरवठा, महिला आणि बालकल्याण, स्वच्छता अभियान, डिजिटल इंडिया उपक्रम आणि इतर महत्त्वाकांक्षी योजनांमध्ये केलेली कामगिरी विशेषत्वाने उल्लेखनीय ठरली आहे. या गौरवामुळे जत तालुक्याची ओळख आदर्श तालुका म्हणून होऊ लागली आहे. स्थानिक पातळीवरील प्रशासनाच्या कार्यक्षमतेला जिल्हास्तरावरच नव्हे तर राज्यस्तरावरही भरभरून दाद मिळत आहे. या विजयामागे तहसीलदार प्रवीण धानोरकर यांच्या नेतृत्वातील प्रशासकीय पथकाचे नियोजन, संघटन कौशल्य आणि जनसामान्यांशी प्रभावी संवाद या गोष्टीचा मोठा वाटा आहे. त्यांच्या दूरदृष्टीने आणि मेहनतीने जत तालुक्याला हा बहुमान प्राप्त करून दिला. जत तालुक्याचे हे यश संपूर्ण जिल्ह्यासाठी प्रेरणादायी ठरणारे आहे. आगामी काळातही तालुका प्रशासनाकडून उत्कृष्ट कार्य अपेक्षित आहे. जत मराठी न्यूज चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.